दोन टेम्पोतून गुटख्याची वाहतूक करणाऱ्या श्रीरामपूरच्या तिघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी चिचोंडी पाटील, तालुका नगर शिवारात पकडले. गुटखा, टेम्पो, मोबाईल असा 12,40,000चा मुद्देमाल यावेळी जप्त करण्यात आला. पोलीस अंमलदार शिवाजी ढाकणे यांच्या फिर्यादीवरून एकूण 8 जणांविरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून 5 जण पसार झाले आहेत. गुन्हे शाखेचे पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दानिश मोहम्मद सय्यद वय 21, जाकीर कादर शेख वय 24, दोघे राहणार सुभेदार वस्ती, वॉर्ड नंबर 2, श्रीरामपूर. अफसर हसन पठाण वय 30, राहणार जवाहरवाडी, एकलहरे, तालुका श्रीरामपूर यांना पकडण्यात आले असून शाहरुख शाह, रिजवान शेख, नदीम शेख राहणार वॉर्ड नंबर 2 श्रीरामपूर, राजू शेख आणि वसीम दोघे राहणार बीड हे पसार झाले आहेत. काही इसम टेम्पोतून गुटख्याची वाहतूक करत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. त्यांनी चिचोंडी पाटील शिवारात सापळा रचून संशयित 2 टेम्पो पकडले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक Tushar Dhakrao, police head constable Sachin Adbal, police Naik Santosh Khaire, police constable Shivaji Dhakane, Kishor Shirsat यांच्या पथकाने ही कारवाई केली. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस अंमलदार खरात करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.